राजकीय नेत्यांना काय वाटतं यापेक्षा कायदा महत्त्वाचा असं म्हणत निवडणूक आयोगाने स्पष्ट मत मांडलंय. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी राज्य निवडणूक आयोगाला सर्व नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले होते. निवडणूक आयोगाने शेवटच्या क्षणी दोनशे चौऱ्याऐंशी पैकी केवळ चोवीस ठिकाणी मतदान प्रक्रिया पुढे ढकलली होती. हे मतदान वीस डिसेंबरला होणार होतं, मात्र त्यापूर्वीच आज म्हणजेच तीन डिसेंबरला काल पार पडलेल्या निकालांचे निकाल जाहीर होणार होते, परंतु उच्च न्यायालयाने त्याला नकार देत सर्व निकाल एकाच दिवशी जाहीर करण्याचे निर्देश दिले. यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासह भाजपच्या अनेक नेत्यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयावर नाराजी देखील व्यक्त केली. निवडणूक आयोगाला या गोष्टी अगोदर समजायला हव्या होत्या. इतक्या वर्षांमध्ये जाहीर केलेल्या निवडणुका कधीही पुढे ढकलण्यात आल्या नव्हत्या, हे योग्य नाही असं सांगत devendra fadnavis यांनी निवडणूक आयोगाच्या वकिलांच्या ज्ञानाबद्दल शंका देखील उपस्थित केली होती. यावर आता राज्य निवडणूक आयोगानेही तितकीच खमकी भूमिका घेतल्याची माहिती समोर येते. राजकीय नेत्यांना काय वाटतं यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्त्वाचं आहे. राज्य निवडणूक आयोग कायद्याच्या अंतर्गत निर्णय घेतो आणि घेत राहील असं स्पष्ट मत राज्य निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. नगर परिषद पंचायत निवडणूक पुढे ढकलणं तसेच मतमोजणी हा निर्णय यावरून राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknah shinde, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त केली होती. मात्र निवडणूक आयोग स्वतःच्या घेतलेल्या भूमिकांवर ठाम असल्याचं दिसत आहे.